हॅलो, Chav Nashikchi या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. तर आज आपल्याला काय बनवायचं आहे? आज आपल्याला बनवायचं आहे, तुम्ही बघू शकता काय बनवायचं आपल्याला, काय दिसतंय. आज आपल्याला मेथीची भाजी बनवायची आहे. मटेरियल बघताय तुम्ही काय काय मटेरियल आहे. लसूण आहे, मिरच्या आहे, मिक्सरच्या भांड्यात सगळं मी आता टाकून घेतलेलं आहे सगळंच्या सगळं. भाजलेले शेंगदाणे टाकायचे आपल्याला याला. असे शेंगदाणे आपण आता भाजून घेतोय. सुंदर शेंगदाणे मस्त असे छान मस्त भाजलेले. मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण मस्त दळून घेणार आहे. आता ही भाजी बघू शकता तुम्ही, भाजी पण किती सुंदर आहे आपली. हे बघा, एकदम ताजी आणि फ्रेश भाजी आहे आजची. खूप छान भाजी, मस्त लाल कोराची अशी गावठी भाजी आहे आपल्याकडं. तर बघा तुम्ही किती छान भाजी आहे. मस्त पाण्याने, 3 पाण्याने, जवळजवळ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली मी आता. हे शेवटचं पाणी त्याच्यातलं. आता याची रेसिपी बघू शकता तुम्ही. आजची भाजी माझी साधी, सरळ आणि सोपी. मस्त मोहरी टाकलेली आहे, जिरे टाकलेले आहे त्याच्यामध्ये. जिरं टाकून आहे ना मस्त हिंग वगैरे असं टाकून आपल्याला छान तडका बनवायचा आहे त्याचं. हा हिंग बघा तुम्ही आता छान प्रत्येक पालेभाजीला हिंग टाकायचं आहे आपल्याला. पालेभाज्यांना हिंग असेल तर भाजी चवदार लागते आपली अशी छान. आता ही मेथीची भाजी बघा तुम्ही किती छान मस्त तडका कसा बसलेला आहे भाजीला आपल्या. ही गावठी भाजी असल्यामुळे ना खायला खूप सुंदर लागणार आहे आता ही. म्हणजे ना अशी चवदार जी म्हणतो ना आपण तशातला प्रकार आहे हा असा गावठी भाजीचा एकच नंबर. हे मीठ 1 चमचा मीठ टाकलेलं आहे मी आता. आपल्याला आज रश्श्याची भाजी बनवायची आहे. मस्त मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे असे मस्त दळून घेऊन आपण टाकणार आहे. आता भाजी बघा सुंदर परतते आपली, किती छान दिसते बघा भाजी आजची. असं परतून घेतल्यानंतर आहे ना, हे बघा केवढी छान परतली गेलेली भाजी, अशी मस्त दिसते एकदम. ताजी भाजी राहिली ना भाजी खूप सुंदर अशी. आता ही पेस्ट करून घेतलेली मी, ही पेस्ट आहे ना बघा तुम्ही किती छान पेस्ट आहे बघा ही आपली, एकच नंबर. म्हणजे ना असं एक जीव होणार आहे त्याच्यामध्ये, सगळी खायला खूप सुंदर लागणार आहे आता ही. तर आजच्या या भाजीला तुम्ही काय म्हणू शकता मला माहीत नाही. रस्सा भाजी आमच्याकडे म्हणतो आम्ही, बाजरीच्या भाकरीबरोबर खायची असली का. आता उकळी पण छान आलेली. आता थंडी पडली ना, या थंडीमुळे ना गरमागरम भाकरी आणि मेथीची भाजी खूप छान लागते. म्हणजे आमच्याकडे ना हा आयटम असा आहे, मेथीची भाजी असली का आम्हाला भाकर पाहिजेच असती. तुमच्याकडे कशी असती, सुकी भाजी असती का कशी, तुम्ही मला सांगू शकता. आता बाजरीची भाकरी तुम्हाला बघायची का माझी, बघा तरी बघा. आता छान एक भाकरी ना अशी गरमागरम भाजीची म्हणजे भाजी भरून अशी गरम भाकरी बनवायची आपल्याला, ताजी ताजी फ्रेश. हा संध्याकाळचा स्वयंपाक मी बनवून दाखवते तुम्हाला आज. आता ही एक जीव चांगलं मळून घ्यायचं आहे हाताने पीठ आपल्याला, तशी भाकरी ना छान नाही येत आपली. अशी जर मळून घेतली ना तुम्ही कणकेची बाजरीची तर भाकर आहे ना अशी चिरत नाही कडेने, भाकरी ना खूप सुंदर येते मग त्याने. हे बघा आता कसं भारी वाटतंय बघा बरं.
असा गोल राऊंड केलेला आहे मी. जे सर बाजूचं पीठ थोडं उरलेलं आहे ते आपण काढून आहे ना बाजूला ठेवून देणार आहे आता. हे बघा, हा गोल सर्कल केला आहे मी मस्त. आणि छान बाजरीची भाकरी अशी ताटामध्ये माझी चाललेली आहे. मला ताटात पण जमते बाजरीची भाकरी, असं काही नाही का मोठी परातच पाहिजे. आपल्या आपल्या मापाची बाजरीची भाकरी बनवू शकते ताटामध्ये छान. आता ही माझी भाकर तुम्ही बघा, तुम्हाला कशी वाटली कशी नाही तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता का ताई भाकरी कशी होती कशी नाही. आता आमची ही मेथीची भाजी बनवून झालेली आहे, आता आपली भाकरी बनते. आणि या माझ्या बाजरीच्या भाकरीचं काय तुम्हाला वाटेल, कशी आहे काय आहे तुम्ही मला कमेंट करून सांगशाल का ताई भाकरी कशी आहे, छान होती की नव्हती, तुमच्याकडे बनवता का नाही बनवता ते पण मला सांगा. आता गावाला तर खूप छान अशी हा आयटमच असतो. आता माझ्याकडे मी एक टाईम तरी माझ्याकडे घरात भाकर लागते आम्हाला, असं जमतच नाही का भाकर नसले तर जेवणच होत नाही आमच्याकडे अजिबात. एक टाईम भाकर ही पाहिजेच असते आम्हाला. आता थंडी पडली त्याच्यामुळे गरमागरम भाकरी अशा छान संध्याकाळी जेवणाच्या टायमाला आहे ना भाजीबरोबर छान लागतात. तर तुम्ही माझे खूप व्हिडिओ बघितले, त्याच्यामध्ये मी बऱ्यापैकी तुम्हाला भाकरीच खूप वेळेस दाखवलेली बघा तुम्ही. म्हणजे भाजी बनवली की भाकरी ना अशी चवदार लागते खायला गरम गरम भाजीबरोबर असं. तर आजची ही रेसिपी आपली तुम्हाला कशी वाटते कशी नाही तुम्ही मला सांगा. आता आहे ना थोडी वाफ धरली होती बघा, त्याच्यामुळे ना मी काय केलं, थोडी वाफ काढून दिली तव्यावरची आणि मग ती भाकर हे करून घेतलेली. आता ही भाकर भाजते ना तोपर्यंत खालच्या भाकरीचं मी असं बेस बनवून घेतलेलं आहे. हे बघा दुसऱ्या भाकरीचा, आणि ही खाली ताटात बनवून होते ना तोपर्यंत ही भाजून होणार आहे. म्हणजे जवळजवळ भाजली गेली, पण ही बनवपर्यंत आपण अजून तिला ठेवणार एक मिनटासाठी. आणि भाकरी ना माझी तुम्ही बघा आता भाकर कशी फुगते मी गॅसवर ठेवल्यावरती वगैरे अशी. आता तुम्ही कशी भाजता ती पण मला सांगा, तव्यावर टाकून भाजता की अशीच भाजता माझ्यासारखी असं. आणि आजच्या माझ्या भाजीला खूप छान म्हणजे कलर वगैरे आला आहे, त्याच्यामुळे ही भाकरी ना बघा तुम्ही किती छान फुगलेली बघा आपली, किती सुंदर भाकरी झालेली आपली आजची गरमागरम. आणि अशी ना थंडीमध्ये ना खूप छान असं गरम जेवण खूप भारी लागतं. तर चला मग आता भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये, नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटत राहणार आहे अशाच. आणि खूप छान माझ्या यूट्यूब फॅमिलीने मला खूप सुंदर रिस्पॉन्स दिलेला आहे, त्याबद्दल सगळ्या मी यूट्यूब फॅमिलीचे आभार मानते. 111 सबस्क्रायबर आज आपले झालेले आहे. खूप छान खूप छान, thank you सगळ्यांना, माझे जेवढं यूट्यूब फॅमिली त्यांना धन्यवाद. चला भेटूया आपण, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.